नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
हारको ट्रान्सफार्मस् कंपनीत महिलांचे वेषांतर करून चोरी, दोन आरोपींचा पर्दाफाश. दिनांक ऑगस्ट 26, रामटेकडी इंडस्ट्रियल एरिया येथील हारको ट्रान्सफॉर्म्स कंपनी लिमिटेडमध्ये तब्बल 2 लाख हजारांचा मुद्देमाल चोरून नेल्याप्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना गजाआड केले आहे. विशेष म्हणजे पकड टाळण्यासाठी आरोपींनी महिलांचे कपडे परिधान करून ही चोरी केली होती. दिनांक ऑगस्ट 26 रोजी रात्री 1 वाजून 43 मिनिट ते 3 वाजण्याचे दरम्यान दोन अनोळखी व्यक्तींनी कंपनीच्या सीईओ यांच्या ऑफिसजवळील खिडकीचा गज तोडून कंपनीत प्रवेश केला. त्यावेळी एका आरोपीने पिवळ्या रंगाचा गाऊन तर दुसऱ्याने गुलाबी सलवार कमीज परिधान केली होती. दोघांनी चेहऱ्याला ओढणी व मास्क बांधले होते. त्यानंतर त्यांनी इन्क्वेंट्री रूममधून तांब्याच्या वायर व पट्ट्यांचे रोल्स एकूण 2,19,000 रुपये किंमतीचे चोरून नेले. घटनेनंतर वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी पुरुष आहेत की महिला याबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मात्र विविध ठिकाणचे सीसीटीव्ही रेकॉर्ड, आरोपींनी वापरलेली चप्पल तसेच गुप्त माहितीदारांनी दिलेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस अंमलदार अमोल गायकवाड व अर्शद सय्यद यांनी संशयितांचा माग काढला. शेवटी हा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी अमन अजिम शेख, 24 वर्षे, रिक्षाचालक व मुसा अबू शेख, 24 वर्षे, मजूर, दोघे राहणार आनंदनगर, रामटेकडी, हडपसर यांच्याकडून केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्यावर त्यांनी महिलांचे वेषांतर करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन्ही आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. सदरची कारवाई ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5, धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग व सत्यजित आदमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व विजयकुमार डोके, पोलीस निरीक्षक गुन्हे, वानवडी पोलीस स्टेशन यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक व पोलीस अंमलदार दया शेगर, महेश गाढवे, अमोल पिलाणे, अतुल गायकवाड, विष्णू सुतार, गोपाळ मदने, अभिजित चव्हाण, अमोल गायकवाड, अर्शद सय्यद, विठ्ठल चोरमले, यतीन भोसले, बालाजी वाघमारे, आशिष कांबळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.